Nashik जिल्ह्यामध्ये सिन्नरमध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसानं कांद्याचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी शेतात साठवून ठेवलेल्या कांद्याचं सगळ्या अक्षरशः शेतामध्ये चिखल झालेला आहे. पावसामुळे शेतातच कांदा सडायला सुरुवात झाली. शेकडो क्विंटल कांदा भिजलाय, त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. आटोकाट प्रयत्न करून देखील कांदा वाचवता आला नाही. शेतकरी वर्ग हतबल झालाय.
काय परिस्थिती होती काल?
सिन्नरमध्ये गेल्या 4 दिवसांपासून सतत पाऊस पडतोय. अगदी काही भागात तर ढगफुटी सदृश पाऊस पडलेला आहे.
बस बस, कांदा कांदा बघा.
तर ही दृश्य फक्त उत्तर महाराष्ट्रापुरतंच सीमित नाहीये, तर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा सगळीचकडे असं नुकसान झालेलं पाहायला मिळत आहे. आता पुढे काय हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे गिरीश.
अगदी सरकारकडून मदतीचा हात पुढे येतोय का ते बघणं खूप महत्त्वाचं आहे.
तर आपण पाहतोय नाशिकमध्ये शेतामध्ये साठवलेला 60 ते 70% कांदा हा पावसानं भिजलाय. त्यामध्ये शेतकरी उत्तम जगताप यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी प्रति क्विंटल 2000 रुपये नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे.
आपण बघतोय नाशिक जिल्ह्यातील मनमाड भाग असेल, सिन्नर भाग असेल, चांदवड भाग असेल, हा सगळा कांदा उत्पादक भाग आहे आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. कारण अनेक जणांनी कांद्याची साठवणूक केली होती, कांदा शेतातून बाहेर काढला होता, मात्र हाच कांदा पावसाच्या पाण्यात भिजलेला आहे आणि आता तो सडायला सुरुवात झाली.
सततच्या पावसाने 15 दिवसापासून पाऊस चालला. सततच्या पावसाने आमच्या कांद्याचे पूर्ण नुकसान झालं. 70% कांदा हा पूर्ण खराब झाला आणि 10-5% राहिला तो प्रतिवारी करून आम्ही मार्केटला नेण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु आमच्या लहान मुलांचे शिक्षण, मुलींचे लग्न याच्यावर थांबून राहिलेले आणि त्याच कारण शासनाने आमच्या या नुकसानीचा पंचनामा करून 2000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे आम्हाला अनुदान द्यावे.